इथल्या तरुणांना सगळ्यांना माहित आहे की आपल्या शेतकरी बापाचं कशा पद्धतीनं हे कारखानदार शोषण करतात. आपली आजची मुख्य मागणी जी आहे की ऊसाचा भाव त्यांनी वाढवून दिला पाहिजे, या मागणीसाठी या ठिकाणी बसलेलो आहे. युवा शेतकरी संघर्ष समितीने आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याला आंदोलन हे तीव्र करायचं आहे. जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत ही ठिकाणाहून कुणी हलायचं नाहीये. चाहे आपल्याला जेलमध्ये टाकतील, शहीद भगतसिंग सारखं छाताडावर गोळ्या घालतील, तरी गोळ्या झेलण्याची तयारी आपल्या सर्व तरुणांची असली पाहिजे मित्रांनो. तोपर्यंत आपलं आंदोलन यशस्वी होणार नाहीये. आता आपली एक जबाबदारी बनते की आपली मागणी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी या ठिकाणाहून कुणी शेतकरी हलणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. गावाकडे सगळे फोन करा की गावातून येताना आपला जेवणाचा डब्बा, भाकरी, जे टेका चटणी काय असेल, पिठलं भाकर असेल, हे इकडे घेऊन या म्हणावं. आपल्याला पांघरण्यासाठी शहर असेल, हे सगळे घेऊन या म्हणावं. कारण की चारच्या नंतर पाचच्या नंतर आपल्याला दुसरी जी यंत्रणा आहे ती आपल्याला या ठिकाणी आणावं लागणार आहे. सर्व गावातले शेतकरी या ठिकाणी बोलावं लागणार आहे, तर आपलं आंदोलन यशस्वी होणार आहे मित्रांनो. तोपर्यंत या ठिकाणाहून कुणी हलायचं नाही. आपण सगळ्यांनी मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. खरी आपली परीक्षा आता आहे, इथून पुढे सुरू होणार आहे. हे काही साधा सुद्धा निर्णय नाहीये मित्रांनो. आता जर आपले जर अविश्वास आणि कुणी जर शेतकरी गेला तर पुन्हा या आंदोलनाला शेतकरी येणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे, वर्षानुवर्ष आपल्याला या ठिकाणी आपले काटामारीमध्ये असेल, भावामध्ये असेल, आपलं सगळं नुकसान होत आहे, शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. एकीकडे शेतकऱ्याला निसर्गाने मारलेला आहे, दुसरीकडे एक कारखानदार मारत आहे. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आंदोलन संपत नाही तोपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी हलायचं नाही. दुसरीकडे सर्वांनी गावाकडून तरुण युवकांना विनंती आहे की गावाकडून आपले जे काही बांधव आहेत त्यांना बोलवून घ्यायचं आहे, सगळं साहित्य घेऊन या ठिकाणी यायचं आहे. आजचा मुक्काम याच ठिकाणी होणार आहे. चाहे पोलिसांनी आपल्याला अटक जरी केली आणि काही जेलमध्ये टाकलं तरी जेलमध्ये जाण्याची तयारी आपल्या तरुणांना ठेवली पाहिजे, एवढं मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.